नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला लाईक करा व चॅनल शेअर करा. आज आसाम रायफल भरती दोन हजार पंचवीस. आसाम रायफलमध्ये दोनशे पंधरा जागांसाठी ही भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे एक dot one two zero one six A branch return call दोन हजार पंचवीस सातशे ब्याऐंशी. एकूण जागा आहेत दोनशे पंधरा. पदाचे नाव आहे तपशील खालीनुसार. पदाचे नाव आहे धार्मिक शिक्षक आर टी, तीन पदसंख्या. रेडिओ मेकॅनिकल सतरा पदसंख्या. लाईनमन फील्ड आठ पदसंख्या. इंजिनिअरिंग इक्विपमेंट मेकॅनिक चार पदसंख्या. इलेक्ट्रिशियन मेकॅनिकल व्हेकल सतरा पदसंख्या. रिकव्हरी व्हेकल मेकॅनिक दोन पदसंख्या. अपहोल्स होल्स्टर आठ पदसंख्या. व्हेकल मेकॅनिक फिटर वीस पदसंख्या. ड्राफ्ट्समन दहा पदसंख्या. इलेक्ट्रिकल व मेकॅनिकल सतरा पदसंख्या. प्लंबरसाठी तेरा पदसंख्या आहेत. Operation theatre technician O T T एक पदसंख्या. फार्मासिस्ट आठ पदसंख्या. एक्सरे असिस्टंट दहा पदसंख्या. व्हेटर्नरी फील्ड असिस्टंट सात पदसंख्या. सफाई कर्मचारी यांच्यासाठी सत्तर पदसंख्या. अशा एकूण दोनशे पंधरा जागांसाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रताही आहे. पद क्रमांक एकसाठी तुम्हाला पदवीधर उमेदवार आवश्यक आहे व त्याचे संस्कृतमध्ये मध्यम किंवा हिंदीमध्ये भूषणपूर पदवीधर कंप्लीट केलेली असावी. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व diploma radio technology, television technology व electronics, telecommunication, computer, electrical, mechanical engineering व डोमेस्टिक अप्लायन्सेस ह्याच्यापैकी कोणत्याही शैक्षणिक पात्रता प्राप्त करणारा उमेदवार आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण, I T I electrician. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण, I T I engineering equipment mechanic. पद क्रमांक दहासाठी तुम्हाला पाचसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण उमेदवार, I T I motor mechanical आवश्यक आहे. पद क्रमांक सहासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण, I T I recovery vehicle machine व रिक रिकवर व्हेकल ऑपरेटर हा कोर्स आवश्यक आहे. पद क्रमांक सातसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण, I T I अपहोल्स्टर. पद क्रमांक आठसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण, डिप्लोमा किंवा I T I कोणताही चालेल. पद क्रमांक नऊसाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण व डिप्लोमा आवश्यक आहे. पद क्रमांक दहासाठी तुम्हाला इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक अकरासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व प्लंबर हा I T I उत्तीर्ण आवश्यक आहे. पद क्रमांक बारासाठी ऑपरेटर थिएटर टेक्निशियन डिप्लोमा आवश्यक आहे. पद क्रमांक तेरासाठी बारावी उत्तीर्ण, डी फार्मसी का बी फार्मसी कोर्स उत्तीर्ण आहे. पद क्रमांक चौदासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण, रेडिओलॉजी डिप्लोमा आवश्यक आहे व पद क्रमांक पंधरासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण वे वेटर वेटनरी सायन्स डिप्लोमा व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. फक्त पद क्रमांक पंधरासाठीच फक्त अनुभव आवश्यक आहे. बाकी कोणत्याही पदासाठी तुम्हाला अनुभवाची गरज नाही आहे. व पद क्रमांक दहा सोळासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. सदर अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे वय हे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी.
अलग अलग याच्यानुसार आहे. एक ते दहा या पदक्रमांकासाठी अठरा ते तीस वर्ष आवश्यक आहे. त्याचबरोबर दोन, सहा, नऊ यांच्यासाठी अठरा ते पंचवीस वर्ष आहे व पद क्रमांक तीन, चार, पाच, सात, आठ, अकरा, बारा, चौदा, सोळा, अठरा, सोळा यांच्यासाठी अठरा ते तेवीस वर्ष आवश्यक आहे व पद क्रमांक तेरासाठी वीस ते पंचवीस वर्ष आवश्यक आहे व पद क्रमांक पंधरासाठी एकवीस ते तेवीस वर्ष व याचनुसार एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीची ठिकाणे ऑल ओव्हर इंडिया, कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर फॉर्म भरत असताना online fee S C S T ex serviceman महिला या उमेदवारांना कोणत्याही प्रकारची फी आवश्यक नाही आहे व ग्रुप बी पदासाठी एक ते दहा एक व दहा याच्यासाठी दोनशे रुपये परीक्षा फी आहे ओपन कॅटेगरीसाठी व ग्रुप सी पदासाठी शंभर रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस. भरतीच्या मेळाव्याची तारीख आहे एप्रिल महिन्यात कोणत्याही दिवशी होऊ शकते. महत्त्वाच्या लिंक आहेत. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात देण्यासाठी खाली दिलेली drive Google dot com file D one B या वेबसाईटला जा जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी जाहिरात पाहू शकता व तुमचे शिक्षण व भरतीचे नियमाटी पाहून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला W W dot Assam Rifle dot G O dot in online app default S P ह्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः लॉग इन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे लॉग इन करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व त्यांना एक्झाम पे पेमेंट करून फी पे कर पेड केल्यानंतर तुम्हाला त्या एक फॉर्मचे भविष्यासाठी एक प्रिंट काढून ठेवायचे आहे. ही पूर्णपणे प्रोसिजर आहे. सदर भरतीचे आसाम रायफलबद्दल पूर्ण माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक आहे, ती Assam Rifle dot G O dot in या वेबसाईटला तुम्हाला आसाम रायफलबद्दल सविस्तर माहिती भेटेल. आसाम रायफल ही एक पॅरामिलिटरी फोर्स आहे व अंडरटेकन ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येते व ही एक खूपच चांगल्या प्रकारची सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे. तर ज्यांचे पण एज्युकेशन बसत आहे त्यांनी सर्वांनी नक्की या भरतीचा लाभ घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.